तर बघू शकताय मी राशी काय काय घेतल्या आता गटाला. जवस, गहू, हरभरे, करडी आणि शेंगदाणे आणि हे जऊ, हे एक जऊ घेतले तर. आणि आज काय काय दिवा आणले तर मी दाखवते तुम्हाला काय काय दिवा लावला मी मार्केटला जाऊन. तर हे जऊ आणलेले, तर हे जऊ एवढे पण टाकायचे. तर ही जऊ म्हणजे खेड्यात आमच्याकडं हे बोलते, सातू बोलतेत. आमच्या गावात निघले असते क्विंटलभर, पण आम्ही लय उलासते त्याच्यामध्ये. नवरे पैसे द्यायला आणि आम्ही खर्चाला म्हणलो काय कमी. तर ही असं बिबा पण ते याच्यात चिचुका पण टाकलाय. आंबाबाईला बी आवडतो काय कान चिचुका. तर हे सर्व मिक्स करून घेत आहे मी. तर ही बघा मी एकत्र दान केलंय सगळं. आता यांना काढून देते मी दान याच्यातलं. बघू शकता मी काय काय आणलंय. आरतीला हे आणलंय आरतीचं. आणि गोष्ट उठून झाल्यावर आपला दिवा लावायला हे एक दिवा आणलाय. आणि छान दिवे भेटले म्हणून ही दिवे घेऊन आले मी. तर हे एक आणले देवाला पाणी ठेवायला. तांब्या आणलाय देवाला पाणी ठेवायला. बघू शकताय मी एवढं घेऊन आली. तर आता हे दिवांती मी तुळशीला एक लावणार आहे. दिवा आहे माझ्याकडं, पहिला लय मोठा दिवा होता माझ्याकडं, ते लिकेज झालाय म्हणजे गळायला लागलाय, म्हणून गळतं का दिवा घरात ठेवू नाही म्हणून चेंज करणार आहे मी. त्यामुळं मी दिवे आणले तर नवीन. आणि आपलं असं आरतीला वगैरे लागतातच आपल्याला हमेशा.
तर हात धुवून येत आहे मी आता. चला तर आता मी आधी काय करते, पूजा करून घेते आणि नंतर माझ्या पूजाची मांडणी कशी झाली दाखवते. ही मी धूप आणला, ही चंदन धूप आहे, हे मिक्स धूप आहे आणि हे चंदन धूप आहे आणि श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीराम अगरबत्ती आहे. एकदम खूप वास मस्त येतोय. वास नाही घेत मी आता, पण वास एकदम भारी येतोय मला, छान आलाय वास. आणि आता माझा घट मांडून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही, कलश मांडलेला आहे मी. मला आता दिव्याला वात टाकायची. वात पण कुठे ठेवले लक्षात नाही आहे माझ्या. भरपूर मोठी वात केली मी आणि कुठं वात गायब झाली काय कळा नाही. म्हणजे काय झालंय, गडबड झाल्या म्हणजे झाली ना, गडबडीत काय कळा नाही झालंय. तर देवपूजा करायच्या आधी मी साधारण एक दिवा लावते आपला अखंड दिव्याच्या आधी, का तर हमेशा आपला दिवा असतो ती दिवा आहे. मार्केटला गेल्यामुळे दिवा गेला होता. चला तर आता मी पूर्णपणे पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते माझी पूजाची मांडणी कशी आहे. तर आता माझी झालेली पूजा मांडून आणि आता काय होतंय, आवाज बाहेरचा आवाज खूप यायला लागलेला आहे. तर माझी पूजा झाली मांडून, बघू शकता तुम्ही कशी.
पूजा मांडली मी, बघा तुम्ही. बघा, झाली माझी पूजा मांडून. आता काय अशी पूजा मांडतात आमच्याकडं. मला फोटोवरती एक एक फुल मांडायचं राहिलंय, फुल मांडून घ्यायचंय. बाकी सगळी पूजा झाली माझी. तर बघू शकताय तुम्ही. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी पूजाची मांडणी कशी वाटली, कशी नाही. चला तर आता देवाला लाइटिंग फिट करायची. लाइटिंग आणलेली आहे, लाइटिंग आणलेली आहे, लाइटिंग लावायची. लाइटिंग लावल्यावर नक्की तुम्हाला मी बघायला भेटणार आहे. त्यावर मी इथंच थांबते. तर बघू शकताय दिव्याची सजावट कशी केली. तर देवीचा मोठा टेप चालू आहे, साऊंड चालू आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही. तर एवढं भारी दिवा सजवलाय का नाही ते बघू शकताय. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटले माझी सजावट देवाची. मी लई दिवसात एवढी सजावट केली. आतापर्यंत अक्षय करत होता सजावट देवाची. आता काय करतोय, त्या झाडून काढतोय बाबा. तर बघू शकताय दिव्याची सजावट कशी केली. तर देवीचा मोठा टेप चालू आहे, साऊंड चालू आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही. तर एवढं भारी दिवा सजवलाय का नाही ते बघू शकताय. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटले माझी सजावट देवाची. मी लई दिवसात एवढी सजावट केली. आतापर्यंत अक्षय करत होता सजावट देवाची. आता काय करतोय, त्या झाडून काढतोय बाबा.